नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पवन सुत हनुमान की जय. अंबा माता की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे हरे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
गोविंद राधे गोपाल राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे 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 गोविंद गोविंद राधे।
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
ओ गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे हरी गोपाल राधे,
गोविंद राधे हरि गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
ओ गोविंद राधे हरी गोपाल राधे,
हॅलो
गोविंद राधे हरि गोपाल राधे,
गोविंद राधे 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 गोपाल राधे,
राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे गोविंद गोविंद राधे,
हॅलो श्री राधे
राधे राधे गोविंद गोविंद राधे,
राधे राधे गोविंद गोपाल राधे,
राधे राधे गोविंद गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
गोविंद राधे गोपाल राधे,
राधे
राधे राधे गोविंद गोपाल राधे.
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 हे राधे राधे गोविंद गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोपाल राधे.
हे राधे राधे गोविंद गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोपाल राधे.
गोपाल कृष्ण भगवान की. ओम नमः पार्वती हर हर महादेव. सीतारामचंद्राभ्यां नमः.
गोपाल राधे.
श्री राधे. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वशिष्ठाय नमो नमः. नमस्तुते व्यास विशाल बुधये फुलारविन्दायततापनेत्रं येन त्वया भारततैलपूर्णा प्रज्वालितो ज्ञानमये प्रदीपः. प्रारंभे विनंती करो गणपते विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरुनि मते बुद्धि दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दरिद्र अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे. समचरण सरोज सांद्र लीलाबुधा जगनवीत पाणी मंडनं मंडनानां तरुण तुलसी माला कंजरं कंजनेत्रं सदय धवलहस्यं विठ्ठल चिंतयामि. अलंकापुरे रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेज स्फुरति प्रदेशं विधीन्द्रादिदैवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चित्त चोर प्रभु जय जय माखन चोर. बोल कृष्ण कन्हैया लाल की जय. जय श्री राधे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
नारायण वासुदेव, नारायण वासुदेव, नारायण जय वासुदेवा, श्री नारायण श्री वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सार्थे स्वभिघ्न स्वराट तेने ब्रह्म हृदय अधिकवये मुह्यन्ति यत सुरया तेजो वारिमुथा तथा विनियमो. यत्र तिस्रो गोतो मुषा द्रावाक्लेन सदा निरस्त कण्टकम्. सत्य परम श्रीमहे वासुदेव. श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे हे नाथ नारायण वासुदेव.
धर्म पोक्षते केतबोत्र परमो निर्भत्सराणासता वेद वास्तव मंत्रवस्तु शिवं तं श्रुश्रुस्तवेस्तनाथ निगमकल्पतरो गलितं फल सुखमुखादमृत द्रवसयोतम श्रीकृष्ण
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
मुरारी श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे.
हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद
पुंडलिक वरद हरे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, श्री संत सद्गुरु श्रीपाद बाबा महाराज की, श्री संत रामदास बाबा महाराज, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. ओम नमः पार्वती हर हर महादेव. बजरंग बली के, छत्रपती शिवाजी महाराज के, आज के आनंद के लाड लाल भगवान, राधे राधे. श्री राधे. मंगलमय अशा वातावरणामध्ये संकल्पित असणाऱ्या ईश्वराच्या चरणाशी करू घातलेला हा भक्तीचा महासंवाद आमचे परमसाई परम भगवान परमात्म्याचे एकनिष्ठ असणारे साधक भगवत भक्त डहाळे परिवाराच्या वतीनं वैकुंठ सुखनिवासे सौ मालनताई भाऊसाहेब डहाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं करू घातलेला भगवत भक्तीचा हा जीवाचा पूर्ण उद्धार करणारा आणि तुमच्या आमच्या सारख्या जीवदशेमध्ये असणाऱ्या जीवतत्वाला भक्तीचं एक नवं स्पंदन देणारा गोड असणारा हा श्रीमद भागवत कथा सोहळा.
आज आरंभाचा दिवस, जणू काही आपणच पावसाची वाट पाहत होतो आणि म्हणून व्यासपीठावरती ठाकूरजी आले आणि लगेच पर्जन्य योग सुरू झाला. हा भक्तीचा एक खऱ्या अर्थानं पवित्र सोहळा आहे. कोणत्याही ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये पर्जन्य योग व्हावा, कारण त्या पर्जन्य योगामध्ये ईश्वराची अनुभूती असते. ईश्वराचं सत्व जे आहे ते सत्व पूर्ण रूपाने असतं आणि म्हणूनच पवित्र आणि मंगलमय असणाऱ्या या सोहळ्यामध्ये इथून पुढे भगवान परमात्म्याचं पवित्र आणि महान असणारं ऐश्वर्य कृपादानाचं, जीवाला आनंदमय असणाऱ्या स्वरूपाचं वरदान ठरलेला श्रीमद भागवत कथेचा हा ज्ञानयज्ञ भगवंताच्या ज्या दिव्य असणाऱ्या चरणावरती समर्पित करू आणि वैकुंठ सुखनिवासी सौभाग्यवती मालनताई यांना ईश्वराच्या पवित्र आणि पावन असणाऱ्या सूत्रामध्ये, ईश्वराच्या मेल असणाऱ्या मूळ असणाऱ्या केंद्रबिंदूमध्ये स्थापित करूया आणि आपल्याही जीवनाचा उद्धार करून घेऊया. हा एक शुद्ध आणि सात्विक स्वार्थ मनामध्ये ठेवून या मंगलमय असणाऱ्या कथेचं श्रवण करूया. पीबत भागवतम रसमालय मम मुहुरहो रसिका भुवे भावुका. मनुष्य जीवनामध्ये सर्वांग सुंदर असणाऱ्या या सृष्टीमध्ये तुमच्या आमच्या जीवनाला खऱ्या अर्थानं जर बाधा आली असेल तर विफलतेच्या विषाण आलेली आहे आणि ती दूर व्हावं याकरिता अमृता सम असणाऱ्या मधुर मंगलमय जीवाचं महाकल्याण करणाऱ्या भगवान श्री व्यासांच्या श्रीमद भागवताचा या भूमंडलावरती झालेला आविष्कार हे तुमच्या आमच्या करता सर्वात मोठं फळ आहे. किंबहुना सगुण भक्तीची जी गाथा आहे ना, ती गाथाच या भूलोकामध्ये भागवताच्या रूपाने तुम्हा आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून जो भागवतासी अनन्य आहे तो ईश्वराच्या जवळ आहे. कारण भक्ती वाचून चित्ताला आणि मनाला कदापि शांती मिळत नाही. भक्तीशिवाय इतर सर्व खटपटी जीवनामध्ये वायफळ आहेत, व्यर्थ आहेत.
आता हे पाणी नाही घुसायचं ना मध्ये.
ऐका ना, त्याला असं आडवं हे करावं लागेल.
आबाबा हे तुंबलं ना आता.
थांबा थांबा थांबा.
ते इकडनं वर नाही झालं पाहिजे, तर सिस्टीमवर पाणी येईल. हा तिकडे ढकला त्याला.